शहरातील हॉटेल गोल्डन चॉईस येथील लॉजवर दोन तरुण आणि तरुणी आढळल्याने खळबळ उडाली. यावेळी तात्काळ घटनास्थळी पोलीस दाखल होऊन त्यांना पोलिसांनी ताब्यात घेऊन शहर पोलीस ठाण्यात नेले. ही घटना आज शुक्रवार दिनांक चार ऑक्टोबर रोजी साधारणतः दुपारी बारा वाजण्याच्या दरम्यान घडली आहे. आज शुक्रवारी बार्शी रोडवरील हॉटेल गोल्डन चॉईस येथील लॉजवर दोन मुलं आणि दोन मुली सोबत थांबण्यासाठी बीडमधील हॉटेल गोल्डन चॉईस हे चॉईस केले. मात्र हा सगळा खेळच उघडा पडला. त्या मुलींना लॉजमध्ये जाताना काही तरुणांनी पाहिले असता त्याची माहिती शहरभर पसरल्याने एक मोठा जमावाने त्या हॉटेलला काही जणांनी घेरले होते. मात्र जमावाने हॉटेलच्या आत जाण्याचा प्रयत्न केला असता या ठिकाणी एखादा अनुचित प्रकार घडू नये म्हणून बीड शहर पोलीस तात्काळ हॉटेल गोल्डन चॉईस येथे दाखल झाले. यावेळी हॉटेलमधील चौघांना पोलिसांनी सुरक्षित बाहेर काढून शहर पोलीस ठाण्यात नेत असताना अचानक जमावाने पोलिसाच्या गाडीवर हल्ला देखील करण्याचा प्रयत्न केला. मात्र हॉटेलमध्ये सापडलेल्या त्या चौघांना बीड शहर पोलीस ठाण्यात आणण्यात आले. या प्रकरणी चौकशी करून या प्रकरणी गुन्हा नोंद करण्याची प्रक्रिया देखील सुरू करण्यात आली आहे. बीड शहर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक शीतलकुमार बल्लाळ सदर घटनेची माहिती मिळताच तात्काळ घटनास्थळी दाखल झाले होते आणि परिस्थिती नियंत्रणात आणली. मात्र बीड पोलीस अधीक्षक यांनी स्वतः लक्ष घालून सर्वच लॉजवर अचानक धाड मारून सर्व प्रकार हा बंद करण्यात यावा व लॉजची रजिस्ट्री व सी सी टी व्ही कॅमेरे देखील तपासण्यात यावे, तरच सत्य समोर येईल व बेकायदेशीर लॉजिंगचा व्यवसाय करणाऱ्यांना देखील तात्काळ अटक करावे अशी देखील मागणी केली जात आहे. यावेळी मोठी तणावाची परिस्थिती निर्माण झाली होती. मात्र पोलिसांनी परिस्थिती आटोक्यात आणले. यावेळी मोठ्या संख्येने सर्व धर्मियांचा जमाव उपस्थित होता.